नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पुन्हा एकदा हजर झालो आहे आमच्या बजरंगबलीच्या सानिध्यात. आज आहे hanuman janmostav, hanuman jayanti आहे. hanuman janmostav आपल्या कदमवाडीत सालाबादप्रमाणे याही वर्षी ते साजरा केला जातो आहे. आमचं कदमवाडीचे दैवत संकटमोचन श्री हनुमानजी, श्री बजरंगबली, ज्यांनी आम्हाला वारंवार आमच्या कुठली संकट आले त्याच्यातून आम्हाला तारलेलं आहे, आम्हाला त्याच्यातून वाचवलेलं आहे. असे आमचे बजरंगबली यांच्या चरणी मी आलेलो आहे आणि आज हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम इथे धूमधडाक्यात साजरा होणार. आज पुन्हा कदमवाडीकर इथे संध्याकाळी आपल्या ह्या दैवताच्या दर्शनासाठी इथे येणार आहेत. हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम तुम्हाला आवडला तर नक्कीच पुन्हा एकदा सांगणार, लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आज आपण पाहू hanuman janmostav कदमवाडीकरांचा. आणि हनुमानाच्या अभिषेकाचा मान आज संतोष देसाईला मिळाला आहे, भुवनचे वडील.
आयुवान आरोग्यवान धनवान धनवान विद्यावान लक्ष्मीवान यशस्वीवान भवतो. हरे कृष्णा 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 हरे हरे. कर्पूराराधिक्यं जलं समर्पयामि. जलेन देवदेकरणं महादेवादिदेवन्दनं आत्मादिवन्दनं आर्तिक.
जसं हनुमान चालीसा सुरू झाली तसं इथे हे एक मुक जनावर बघा, आश्चर्य आहे थोडंसं, साथ देत आहे आम्हाला. त्याची देखील भक्ती त्याच्यात दिसून येते हनुमंताबद्दल.
हनुमान की जय, महादेव की जय, सब संतन की जय, सब संतन की जय.
उमापति बोलो भाई बोलो भाई सब
जय श्रीराम. आमचा हनुमान भक्त सिद्धू US वरून डायरेक्ट लाईव्ह <laughs> बघतोय आणि खरोखर त्याचा थोडासा जीव इथे चुरचुरत असेल, परंतु त्याने लाईव्ह इथे दर्शन घेतलं आणि पूजा देखील अटेंड केलेली आहे. म्हणजे एवढा त्याचा हनुमानावर प्रेम आहे, भक्ती आहे. <laughs> हिचा सुपुत्र दरवर्षी असतो, यावर्षी त्याने मिस केलं. आम्ही पण त्याला मिस करतोय. सिद्धू, मिस you. <laughs> रात्रीचे 3 वाजलेत. रात्रीचे 3 वाजता हा मुलगा उठून इथे पूजा अटेंड करतोय. अच्छा, USला जाऊन उपवास ठेवलाय आणि 3 वाजता आहे बघा, 3 वाजलेत रात्रीचे. 3 वाजता त्याने ही पूजा अटेंड केली आहे. ही माळ कसली? तुळशी कसली? तुळशी नाही. लवंग, लवंगची माळ.
ही आमच्या बेबी ताई आहे, तिला यायला नाही मिळालं ना, ती बोलली जरा माझं हे.
अच्छा अच्छा अच्छा, हे बेबीची इच्छा आहे.
हो, आम्ही.
कामा चालला का आला? आला. अच्छा, आला आला आले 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 आले. बजरंग बली की जय बोल. हा, जय जय श्रीराम. दिला प्रसाद घेतला ना अभ्या. बजरंग बली की जय, जय श्रीराम. आज आमच्या हनुमान जन्मोत्सवाच्या उत्सवाला भेट देण्यासाठी आलेत नेदरलँडवरनं खास, म्हणजे चेहरा ओळखीचा असेल कितीतरी लोकांच्या. <laughs> आणि उमेश राणे यांची आपण सगळेच ओळखता, परिचयाचे आहेत.
आणि ही ओळखा बघून.
ओळखा पाहू म्हणजे जे ओळखायचे ते बरोबर ओळखणार. आम्ही तिला पप्पी बोलतो आणि ती नेदरलँडवरनं आले. ॲक्च्युली रिझन्स वेगळे आहेत, पण तो तिला हा हनुमान जन्मोत्सवाचं भाग्य लाभलं आहे, तिला दर्शन मिळालं इथे.
हो, खरंच.
धन्य. आणि कसं वातावरण छान आहे ना इथलं, का नेदरलँडचं छान आहे?
मस्त. <laughs> आता हा द्विधा मनस्थितीत टाकणारा प्रश्न.
<laughs> तिला मी डबल माइंड केलेलं आहे. नाही, पण तू शेवटी काय माहिती आहे, कुठेतरी आहे ना इथे जुळलेलं आहेत आपली मनं वगैरे, आणि हनुमानाच्या सानिध्यात ती पुन्हा एकदा आले आणि योगायोग आहे, कोइन्सिडन्स आहे. आणि खरोखर हनुमान तुमच्या पाठीशी आहे, बजरंगबली. असेच तुमची प्रगती होत राहो, तुम्ही नेदरलँडला सुखी जीवन जगा आणि तसं हनुमानाला पण आठवणीत ठेवा.
जय बजरंग बली की जय.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
दुपारची वेळ आहे आणि निवांत बसलोय मंडपात आणि सुंदर वातावरण आहे. इथे हनुमंताचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम, थोड्या वेळाने भंडारा सुरू होईल. भंडारा सुरू होईल म्हणजे भंडाऱ्याचं काम म्हणजे भाजी कापायचं, भाजी बनवायचं, जेवण बनवायचं काम सुरू होईल. भंडाऱ्याची सुरुवात होते. भंडाऱ्याची सुरुवात पूजा करून, जेवणाची पूजा, जेवण करण्याच्या आधी पूजा करतायत वहिनी. आमच्या हनुमान जन्मोत्सवाच्या भंडाऱ्याचे कुक आहेत राजेश भाऊजी. आजचे कुक तुम्ही आहे ना? अरे हे कुक, अरे हे कुकडी कुक आहे, तुम्ही कुक आहे ना? अरे कुकडी कुक आहे. हा भाई, भात संतोष, हाँ सब लगे हुए हैं भवन भाई. ए चलो टी टाइम हो गया. अरे खाना शुरुआत ना टी टाइम. ए ले.
हे चाय घे रे. हो भाऊ, चाय घ्या.
बाबा टी टाइम पापडवाला. एवढी तयार होऊन कुठे आलेस? पूजेसाठी आलेस? पूजेला आलेस? अरे वा, पहिली आले बघा. आणि हे काय आहे डोक्याला? मांग टिक्का काय बोलतात? अरे हो महाराज, खाना बनाओगे? खाना बनाओगे? बहुत बन <laughs> हम लोग बहुत बहुत चार हाथ दूर है उससे हम लोग. हाँ ये आ गया वसंत भाई का, बोलो उनको, बोलो थोड़ा मदद करो. ए बाजवा, ए कुक आले आहेत आता, मेन कुक आलेले आहेत. <laughs> आजचा मेनू काय आहे? पनीर, पनीर टिक्का मसाला, कुर्मा, कुर्मा, कुर्मा भाजी. आणि आमच्या जुन्या रहिवासी आमच्या पालवताई आलेल्या आहेत <laughs> आणि आपल्याला मदत करायला भंडाऱ्याला सर्व कदमवाडीकर आज येणार इथे. नाही शापूरकर काम कर की इथे ये, भाजी बिजी बनवायची ये, टोपा हलवायचे आहेत. <laughs> आणि hanuman jayanti बोला तर शशीच्या चेहऱ्यावर उत्साह असतो. एवढी वर्ष आपण पाहतोय.
hanuman jayanti झाल्यानंतरच नाशिकला जाणार आहे असं त्यांचं ते ठरलेलं आहे.
हा अच्छा, नाशिकला जाणार.
तोपर्यंत नाशिक जाणार नाही.
अच्छा, कुठेही गेली कानाकोपऱ्यात ती हनुमान जयंतीला इथेच असणार ना. <laughs>
पुढच्या हनुमान जयंतीला इथेच असणार.
हा,
पुढच्या हनुमान जयंतीला इथेच असणार.
कसं वाटतं तुला या आजच्या कार्यक्रमाचं? उत्साह.
ते पोरांनी उठवलंय ते आतापर्यंत मी ढवळतेच.
<laughs> मेहनत आहे, मेहनत आहे, चालू दे, चालू दे, तोच सांभाळणार आपल्याला, बरोबर.
तोच आम्हाला ताकद देणार.
त्याच्यासाठी थोडं आपण केलं तर काही हरकत नाही. <laughs> आपलं आपण करतो ते काहीच नाही आहे.
आम्ही आपले वाढदिवस करतो की नाही, केक आणतो.
मग आमच्या बाप्पाचा वाढदिवस आहे आज.
आमच्या बापाचा, आई बापाचा वाढदिवस आहे आज.
मग <laughs> बजरंग बली का वाढदिवस. उषा काय बोलते, आज बाप्पाचा वाढदिवस आहे ना. आम्ही भरपूर हातभार लागलाय यांचा. आणि त्या वहिनी बघा तिकडे, अनिल ना, अनिल ॲबसेंट आहे आज. <laughs> नंतर येणार, येणार नाही, येणार येणार. अनिल नाही असं होत नाही, नेहमी येणार असतो. <laughs> राजेश थकलाय पूर्ण आणि फुल अजून उत्साहात, आपला उत्साही माणूस आहे हा सगळ्यात. <laughs> आणि आपले अनिल भाऊ आलेत, अनिल आंबेडकर आमच्या वाडीतले जुने रहिवासी आहेत आणि प्रत्येक कार्यात, सुखाच्या दुःखाच्या प्रत्येक कार्यात असतात. आणि आता इथे यांच्या आणि आपल्याला जी उरलेली सगळी शेवटची सगळी का तुम्ही आता आराम करायचा आहे, आपला माणूस आलेला आहे <laughs> अनिल आंबेडकर. होय काय आहे कुठे, मगाशी मी बोललो.
इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे.
हा कधी व्हिडिओ पूर्ण पूर्ण दिवसाचे व्हिडिओत नाही आहे, <laughs> आमच्याकडे प्रूफ आहे.
ही सर्वात
भूमी जेवून जायचा शापूरकर आहे ना,
काय पाहिजे तुला? काय
आंबेडकर की लडकी. हॅलो <laughs> हाय. आणि पब्लिक अभी आ रही है hanuman jayanti की.
हे मारुतीचे, मारुती के चाहने वाले, ज्यांच्या मनात मारुती बद्दल प्रेम आहे तो जरूर येणार.
मारुती को चाहने वाले येणार येणार, आले पण आहे, बघितलं एका क्षणात किती आले, 50-60 आले.
ह्या आमच्या, आम्ही सगळ्या बालपणीच्या
मैत्रिणी.
पुत्र हनुमान की जय, उमापती महादेव की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय
रत्न
चंदनाची ओठी कुंकुम केसरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदा हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को जोशिन लाल विराजे चित गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू
बाप्पा बजरंग बली की जय. हा विलास भाई आजा आजा, रुपेश भाई आजा. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. अरे तू आहे ना, बस खलास, पब्लिक आ गई है. हा आओ आ जाओ. जय श्रीराम जय श्रीराम. सगळ्यांनी जेवून जायचंय भंडाऱ्याला, लक्षात ठेवा. जय श्रीराम. अरे अंधेरे में क्यों है, आ जाओ अंदर आ जाओ, उजाले में आ जाओ. वेदांत आलाय, वेदांत इकडे बघ. अरे यार आला आलाय. हा ये भाई तुम लोग अंधेरे में क्यों रहता है रे उधर? हा शेट्टी साहेब या, जेवण वगैरे जायचं ना सगळ्यांनी. या या, welcome. जय श्रीराम. हा हा बायकोच्या ह्याच्यावर आरती ठेवले बघ. फोटो नाही, शूट करतोय, शूटिंग चालू आहे. <laughs> हा तुम्ही येणार ना ब्लॉगमध्ये बजरंगबलीच्या. आणि आमचे हे जुने रहिवासी राहुल ब्रदर्स, राहुल फॅमिली आलेली आहे. आणि किती लांब राहिले तरी आमचे कदमवाडीकर इथे दर्शनाला येतात बजरंगबलीच्या. सुरुवात झालेली आहे, थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे, कारण ही इथे तुम्ही अवस्था पाहू शकता, काम सुरू आहे, त्याच्यामुळे दरवर्षीप्रमाणे भंडारा नाही सुरू, आपला भंडारा इथे सुरू झाला आहे. उभ्याने जेवायचं आहे, खुर्च्याने, आणि कारण थोडंसं हां हे इथे आपलं काम सुरू आहे आपल्या बिल्डिंगचं. आणि पुढच्या वर्षी नक्की आम्ही इथे भंडारा मोठ्या उत्साहात करू, कारण सुरू होणार आहे ना. हे जेवून जायचं अजिंक्य, जेवून जायचं अजिंक्य, खाना खा के जाना है.
इधर से ही डायरेक्ट जाऊंगा कंपनी में, उधर ही सोऊंगा, वापस उठूंगा, काम करूंगा, आ जाऊंगा.
किधर? हाँ हाँ अच्छा, आवाज असला सर्दी आला रे, समजून घे. भंडारा आणि हा स्वतःच्या म्हणजे मेहनतीने असं आचारी वगैरे व्हायचे नव्हते, तर आपल्याच माणसाने मगाशी दाखवल्याप्रमाणे स्वतः बनवलेला आहे आणि जो तो व्यवस्थेला लागलेला आहे, तर कोणाला काही सांगायची गरज नसते आमच्याकडे, जो तो आपापला व्यवस्थित बसला. तर ह्या इथे कामामुळे आणि थोडंसं आपल्याकडे अडचण असल्यामुळे इथे हा असा भंडारा होतोय, नाहीतर दरवर्षी आपला भंडारा छान होता आणि पुढच्या वर्षी भंडारा खूप मोठ्यानं होईल ना स्वप्नील.
होणार पुढच्या वर्षी.
पक्का ना? पुढच्या वर्षी तुम्ही बघा, म्हणजेच आम्हाला इथे या बिल्डिंगमध्ये आता पोझिशन मिळेल आणि त्याच्यानंतर hanuman jayanti बघा तुम्ही मोठी प्रमाण साजरी होईल.
जवळजवळ हजार हजार माणसांचा भंडारा होईल.
आणि आपलं इथे स्वागत आहे अक्षयचा, नवीन जोडपं आलेलं आहे. <laughs> अक्षय दळवी सुकन्या, आपलं स्वागत आहे आमच्या कदमवाडीत. थोडासा आजचा भंडारा थोडासा वेगळा आहे, सांभाळून घ्यायचा आपल्याला, <laughs> कारण मागे तो तसा हे प्रकार आहे ना, त्यामुळे या या दर्शन घ्या पहिलं. आम्ही आलेला, आम्ही न जेवता चाललाय सा, लक्षात ठेव. हा जिलेबी खाऊन जातोय. हा, नक्की हा, पण पुढचा मोठा भंडारा आहे आपला इथेच आहे, आपण टेन्शन नाही. हा, तो ना असा वेगळा वेगळा अनुभव ना, थोडासा भंडाऱ्याचा थोडासा वेगळा अनुभव आहे. हा दादा जेवून जा. वहिनी थोडा वेगळा भंडारा आहे आपला यावेळेस, जरा जाग्याअभावी. आपको चावल चाहिए ले लो. हाँ वहाँ से आएगा आदमी, आएगा रुको, वो देखो वो आ रहे हैं ना, चावल ले लो. ये सही है, एक नंबर बैठक. <laughs> अच्छा है. ए भावानो, हे जेवून घ्या. या या रुपाली, या जाओ. आओ भाभी, ले लो दर्शन ले लो भगवान जी का, खाना खा के जाना है. ए अभ्या काय वाचलंय आप खाए की नहीं?
हम बाद में खाएंगे ना, साहब के साथ में.
हाँ, बच्चे लोग ए आए, बोलो आवाज दो. हाँ मांगता है तो. हाँ हाँ देख रहे हैं ना. <laughs> अभी आएगा तू चॅनल में. <laughs> मिताली कसं वाटतंय भंडारा? थोडासा वेगळा ना, छान आहे ना? अरे मस्त आहे. आपल्या ह्याच बायका बनवतात ना स्वतःच्या हाताने मेहनती. हॅलो, थोडासा हटके भंडारा हमारा, सबसे अलग. <laughs> थोडासा अलग, मस्त ना भंडाऱ्याला मजा येते आज. अरे ऊपर देखो, अरे अरे ऊपर देख ही नहीं रहे ये लोग. उभं राहून जेवायचं, बसायला खुर्च्या विर्च्या नाही आहेत, पहिलाच सांगतोय. म्हणजे उभं राहून जेवलं ना जेवण सरळ पोटात असं सरळ जात, <laughs> अडकून नाही जात. और भाई लोग खाना खाया कि नहीं? हाँ, इनको कौन नहीं देखेगा, इनको सब दुनिया देख रही है. वसंत सालुंके अध्यक्ष है ना हमारे. हाँ सब है, वो सब संभालते, ऑलराउंडर है वो. <laughs> ए बाबा जेवा रे, उभ्याने उभ्याने काय होतं तुम्हाला माहिती आहे? उभ्या जेवणाने जेवण आहे ना सरळ खाली जातं असं घपकन, अडकत नाही. बसलं की अडकतं ना मग. अरे ॲक्च्युली काय माहिती आहे, हा व्यक्ती आहे ना त्याच्या बॉडी मानाने बघतोय, तिकडे ताटं नाही बघत, हा टोप बघतोय. काय बघतोय? हा, टोपाकडे नजर असलेला मनुष्य, ह्याच्याकडे टोकाची नजर ठेवा. <laughs> और पक्का अच्छा है, जय श्रीराम. खाना अच्छा है ना? ओके. हाँ हो शेट्टी साहेब, भरपेट घेत जेवायचा. थोडासा वेगळा आपला भंडारा आजचा, स्टँडिंग भंडारा आहे. <laughs> शिरीष, कैसा है भंडारा? अच्छा चल रहा है ना? जय श्रीराम. हो शेखर साहेब, भरपेट जेवायचा. सावंत साहेब, भरपेट जेवायचं आहे. उमेशजींना पण द्या भरपेट. <laughs> असा भंडारा बघितलाय कधी? नाही ना? थोडा ॲडजस्ट करायला लागणार. हे असे ढिगारा आहे ना, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी याची आपण कमी काढायची कसर. <laughs> हा जिलेबी नाही आहे का?
भात बघा, भात आणि लोणचं, भात आणि लोणचं आहे.
लोणचा भात खाते तू? <laughs> हे लोणचा भात खाते. हे विलास, ती जागा आहे तिथे उभा राहा. अरुण देख, जगह देख के खड़ा रहे उधर किधर. वो देख, तेरा लड़की के इधर देख. अरे मैं खाना खाएगा, शूटिंग तो निकालने दे पहला. ये लोंचा पापड़ सब निकालने का मेरे को. तो राजू जेवला काय? ए क्या हुआ, खाना नहीं खा रहे हो? अरे सेठ नहीं तो क्या हो गया, खाना खा ले. कुछ मांगता है तो हो गया, खाना हो गया. जय श्री राम. और हे शिव, इधर देख भाई, इधर देख, मुंह क्यों छुपाता है भाई? मुंह मत छुपाओ रे तुम लोग. अरे भाग रहा है ये कसम क्या बिंदास का हुआ ये. अरुण अच्छा लग रहा है ना? एक नंबर ना, मस्त ना, एक नंबर भेंडी सही. आप बहुत मेहनत कर रहे हैं हमारे. हाँ नहीं खाएंगे यार. अरे संपतंय की नाही तुझं? फिनिश ना? झालं जेवण झालं? हां गरम आहे, आरामात फुकून फुकून खा, शांत हे थंड करून खा. छान झालंय ना? बाबू जेवली? हां बरं, आओ भाभी आओ. हा या या, पाया पडायला आतमध्ये या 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 या, जेवून जायचं. आणि अरे वाह, एक नंबर ना भाई, ये सर्विस बहुत अच्छी है तेरी. हा ओम जेवला? जेव जेवा. अरे एक आहे. आणि पप्पा नाही आले? अरे बोलवायचं ना पप्पांना पण. मग आजच्या भंडाऱ्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला? बोला. अरे काहीच बोलत नाही आहेत. जेवण छान होतं ना? सिस्टम कशी होती? हां कामान यार, आहे किधर तू? जय श्री राम. और वो नहीं आया? वारिक गाँव गया है. और दर्शन ले भगवान का अंदर और इधर खाना खाने आ जा. ये ना फोटो तो बनता है ना, एक तो जब वीडियो तो बनता है आपका यार. बहुत साल के बाद आई हो वाड़ी में. <laughs> अक्षय वाय आहे ना कॅमेरा में तेरे. तू जेवली का? हा तर बोल. हा बोल. हा जेवली? हा बस. अरे विक्रांत, ये ऋत्विक, हाँ नहीं आ रहा है कैमरा में. हाँ आ गया, सही. कौन? हाँ अरे तू तो मेन हीरो है यार ब्लॉग का. <laughs> विक्रांत, मैं भी खाना खा के ले रहा हूँ. रात के 10 बज गए ना रे, 10 सवा 10 हो गए, बहुत लेट हो गया है, नहीं तो खाना घर पे नहीं मिलेगा क्योंकि घर में किसी ने बनाया नहीं. तो ये लास्ट का पंगत लगता है शायद, थोड़े थोड़े ही आदमी बचे, उसमें मैं हूँ भूखा भूखा प्यासा नहीं रे, भूखा पानी बहुत पिया, कब से पानी पी रहा हूँ. तो अभी मैं खाना शुरू करता हूँ, टाइम नहीं है, फिर मिलेंगे.
पाणी बहुत पिया बट जेवा नहीं.
एंड है ब्लॉग का एंड नहीं है रे, और निकलेगा, लेकिन फिर भी मुझे खाना खाने दो, थोडा रेस्ट. आणि हा भंडाऱ्याचा कार्यक्रमातला सगळ्यात शेवटची पंगत. आमच्याकडे पद्धत आहे, जो शेवटी जेवणार तोच भांडी घासणार. <laughs> असे जो शेवटी जेवणार तो भांडी घासणार. हां, त्या ब्लॉगची सांगता ही आमची भांडी घासताना दिसेल. हां, भांडी घासताना माझ्या ब्लॉग एंड होईल माझा. आणि सर्व कामं करतात आमच्याकडे. हे भंडाऱ्याचं जे जेवण बनवलं ह्या बायकांनी बनवलं आणि तीच परत पुन्हा मेहनत, सगळ्यात शेवटची मेहनत ही आहे. आणि त्यात एक नवीन मनुष्य दिसतोय आमच्याकडे, इकडे येऊ दे, नजर येऊ दे. नाही छान आहे. जैसा देश वैसा भेस, म्हणजे ज्या वस्ती जाते. आता हे बघ, ही सासूची जागा चालवणार आहे सून, आणि सुंदर असं काय. आणि भाऊन मी तुला बोललो होतं ना, जो शेवटी उठणार तोच भांडी घासणार ना, मग लय शेवटी नाही उठायचा उद्या. आणि पूर्ण दळवी परिवार आहे हा बघा, फक्त पप्पा बाबा नाही त्याचे, फक्त बाकी पूर्ण <laughs> जेवण बनवून गेलेत आणि बाकी सगळी उर्वरित कामं दळवी परिवार करते इथे. छान असं हे जे आमच्या हे चाळीचं स्वरूप होतं त्या प्रयोगापासूनचं आहे आणि आजही हे स्वरूप आमच्याकडे पाहायला मिळते, कारण जी चाळीतली एकी आहे ती सगळ्यात अजून पण टिकून आहे. आणि आमच्या भावकीत जमा झाले, चेहरा लपवते, आमच्या भावकीत आलेली आहे पूर्ण. आणि अशा रीतीने आमचा हा आजचा आमच्या संकटमोचन हनुमानाचा जन्मोत्सव उत्सव इथे सुरळीतपणे पार पडला आणि सुंदर सुंदर असा कार्यक्रम झाला. लोक दूर दूर गेलेत कदमवाडीचे, तरी देखील इथे येतात आणि हा उत्सव साजरा करतात. त्यातल्या त्यात तो भंडारा जेवण स्वतःच्या हाताने बायका इथे बनवत आहेत आणि आज 300-500 माणसं इथे जेवलेली आहेत जवळजवळ. थोडासा जागेअभावी थोडासा भंडारा वेगळा आला, पण तिथे पाहू शकता संपूर्ण आता शांतता पसरली आहे. 12 वाजेपर्यंत ही मुलं जागणार, नंतर आपल्या बजरंगबलीचं संपूर्ण आभूषण वगैरे काढून मग आम्ही पुढच्या वर्षासाठी पुन्हा एकदा हनुमान जन्मोत्सवाची वाट बघणार. चला तर मित्रांनो, ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम. भगवंत हनुमंता सांभाळ कर.